चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजची सुरुवात करते. मंडळींनो, उद्या आहे शुक्रवार, उद्या आहे पंधरा ऑगस्ट आणि उद्या संध्याकाळी रात्री ठीक बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी श्रीकृष्ण जयंती म्हणजे जन्मोत्सव मोठ्या उत्साहात सर्वत्र ठिकाणी साजरा होणार आहे. घराघरामध्ये म्हणतात ना किंवा सार्वजनिक ठिकाणी सुद्धा आणि सोबतच मंदिरांमध्ये सुद्धा आणि आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र असेल, मठ असेल, तिथे सुद्धा जन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. तर आपल्याला उद्या ठीक रात्री बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी जन्मोत्सव साजरा करायचा आहे आणि बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाच्या अगोदरच आपल्याला सर्व पूजा मांडणी असेल, सर्व काही बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक असेल, सर्व काही गोष्टी आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. आणि हो, सोबतच आपल्याला या दिवशी म्हणतात ना की आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे आणि सगळ्यात प्रभावी सेवा या दिवशी ठीक रात्री बारा वाजता म्हणजेच बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा झाला, जन्मोत्सव झाला सुरू की आपल्याला त्याच्यानंतर काही सेवा सुद्धा करायची आहेत. मी दोन व्हिडिओमध्ये सांगितलं होतं काही सेवा, पण आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी सेवा मी सांगणार आहे जी आपल्या डोक्यावरचं कर्ज निवारण करू शकते, धनवृद्धी करू शकते, इच्छापूर्ती करू शकते, सोबतच इहलोकी आपल्याला पूर्ण इहलोकी कीर्ती आणि मोक्ष प्राप्त सुद्धा करून देऊ शकते. सोबतच वास्तुदोष, ग्रहपीडा, पितृदोष असेल आणि सोबतच आपल्या म्हणतात किंवा काही वाईट आपल्यामध्ये जे काही गुण असेल ते सुद्धा नाहीसं करण्याचं काम एक अत्यंत प्रभावी सेवा ही करणार आहे. ती सेवा आपल्याला ठीक उद्या रात्री ठीक बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी जन्मोत्सव साजरा झाला की त्याच्यानंतर आपल्याला ती करायची आहे. सर्वांनीच करायची आहे. आपण जन्मोत्सव तर मोठ्या थाटामाटात साजरा करतो, नैवेद्य, आरती, पाळणा सर्व काही गोष्टी करतो, पण त्याच्यासोबतच आपल्याला सेवा सुद्धा करायची आहे. कारण की कुठलीही देवता जी आहे ती जास्तीत जास्त म्हणतात ना किंवा कुठल्या पूजेच्या आरासने किंवा म्हणतात ना किंवा डेकोरेशनने किंवा छप्पन भोगांनी किंवा कुठल्याही पंचपक्वानांनी ती प्रसन्न जास्त न होता ती जास्तीत जास्त सेवा, मंत्र, स्तोत्र आपण त्यांची जेवढे जास्तीत जास्त पठण करू, नामस्मरण करू, त्याने ती जास्त प्रसन्न होत असते. त्यामुळे उद्या आपल्याला बाकीच्या गोष्टी तर करायच्या आहेतच, पण उद्या ठीक रात्री बारा वाजता किंवा जन्मोत्सव झाल्यानंतर आपला अत्यंत प्रभावी सेवा सुद्धा करायची आहे. त्या नक्कीच प्रत्येक घरामध्ये करायलाच हवा आणि सेवेला जास्त उद्या महत्त्व द्या. कारण की म्हणतात ना की बा जेवढी जास्त जास्त सेवा किंवा ज्या काही गोष्टी आपण करतो त्या फक्त यथाशक्ती मनोभावे, श्रद्धेने आणि पवित्र मनाने जर केल्या तर ते जास्तीत जास्त फलदायी ठरत असतात. तर त्या सेवा काय आहे, अत्यंत साध्या सोप्या आहे ते तुम्हाला सांगणार आहे आणि त्या श्री हरी विष्णूंना आणि बाळकृष्ण बाळकृष्णांना खूप जास्त प्रिय देखील आहेत. तर त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला सर्व काही गोष्टी जन्मोत्सव साजरा करण्यासाठी डेकोरेशन, आरास, मोठ्या काही काहींच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात सा करतात डेकोरेशन वगैरे, सर्व काही बाळकृष्णांचा पाळणा वगैरे छान सजवतात, सर्व काही गोष्टी करतात. काही काहींच्या घरामध्ये पाळणा धार्जिन नसतो तर ते म्हणतात की आमच्या आमच्याकडे पाळणा धार्जिन नाही आहे, तर आम्ही पाळणा न म्हणजे न ठेवता सुद्धा आम्ही जन्मोत्सव साजरा करू शकतो का? तर हो, तुम्ही यथाशक्ती करू शकता. तर फक्त तुम्ही उद्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून त्यांची यथासांग पंचोपचार पूजा केली, त्यांना नैवेद्य दाखवला, जर तुम्ही या सर्व जरी गोष्टी केल्या आणि सेवेला जास्त महत्त्व दिलं तर नक्कीच तुमच्या सेवा जी आहे, तुमचं जे काही असेल ते सर्व काही इच्छापूर्ती तुमचे बाळकृष्ण श्री हरी विष्णू नक्कीच पूर्ण करणार आहेत. फक्त आणि फक्त म्हणतात ना, मन पवित्र पाहिजे, श्रद्धा पाहिजे आणि ती करण्याची म्हणतात ना की वेळात वेळ काढून ती करण्याची आपल्याला म्हणजे म्हणतात ना की बा म्हणजे इच्छा सुद्धा झाली पाहिजे की नाही मला हे करायचं आहे. आणि कसं आहे, घरामध्ये जर आपण कुठलाही म्हणजे कुठलाही जन्मोत्सव देवी देवतांचा असेल, आपण इष्टदेवतांचा जर साजरा केला तर आपल्या येणाऱ्या पिढींना सुद्धा कळतं, लहान मुलांना सुद्धा कळतं, त्यांना सुद्धा आनंद होतो, ते सुद्धा आपल्या म्हणजे सोबत ते तयारीला लागतात. त्यामुळे त्या सर्व काही गोष्टी आपण करू शकतो. ज्यांच्या घरामध्ये जन्मोत्सव साजरा होतच नाही बिलकुल, तर त्यांनी ज्यांच्या आसपास शेजारी जन्मोत्सव साजरा करतात तिथे जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता, आरती पाळणा सर्व काही गोष्टी करू शकतात. आणि तुम्ही फक्त तुमच्या देवघरासमोर बसून ज्या काही सेवा सांगणार त्या सेवा जरी केल्या तरी सुद्धा चालणार आहे. फक्त आणि फक्त मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मनामध्ये श्रद्धा पाहिजे, मन पवित्र पाहिजे, बस. आता या दिवशी आपण उपवास करणार आहोत, सर्व काही गोष्टी करणार आहोत, पण सेवा काय करायची तर सगळ्यात प-, पहिलं येतं ते म्हणजेच काय, आपल्याला श्री हरी विष्णू सहस्त्रनाम जे आहे ते आपल्याला उद्या पठण करायचं आहे. आपल्याला ठीक बारा वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत सर्व काही सेवा करू, म्हणजे पूजा अर्चा असेल किंवा प-, अभिषेक असेल, मांडणी असेल, सर्व काही आरास प-, नैवेद्य तयार ठेवायचं आहे. बारा एकोणचाळीस झालं की आपल्याला जन्मोत्सव साजरा करायचा आहे, पाळणा हलवायचा आहे, पाळणा म्हणायचा आहे, आरती करायची आहे सहपरिवाराने. सोबतच त्याच्यानंतर आपण सेवेला सुरुवात करायची आहे. एक दिवस आपण रात्री उशिरा झोपलो तरी सुद्धा चालेल, कारण की असं तरी आपण जागतोच ना. तर आपण या निमित्ताने जर आपल्या आयुष्यामध्ये त्या सेवेने जर काहीतरी चांगलं होणार असेल तर नक्कीच आपण त्याला महत्त्व दिलं पाहिजे. तर नक्कीच मी सांगू इच्छिते तुम्हाला श्री विष्णू सहस्त्रनाम ही जी पोथी आहे, आता मी खूप वर्षापूर्वीची पोथी माझ्याकडे आहे, त्यावेळेस ती दहा रुपयाला होती देणगी मूल्य, पण आता ती तुम्हाला कितीला आहे ती तुम्हाला केंद्रात जाऊन बघावे लागेल. पण आता जिथे कुठे बघा तुम्हाला आजचा दिवस आहे तर तुम्ही नक्कीच जिथे कुठे तुमच्या घराजवळ केंद्र असेल तिथे जाऊन तुम्ही श्री विष्णू सहस्त्रनाम पोथी घेऊन या. आध्यात्मिक कुठे, अं, म्हणतात ना पुस्तकालय असेल किंवा दुकान असेल तिथे तुम्हाला जर भेटली तर अतिशय उत्तम. केंद्र मठ जवळ असेल तिथे तर नक्कीच भेटेल तुम्हाला, पण नक्कीच आणून घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आयुष्याचं सोनं करणारी, डोक्यावरचं कर्ज निवारण करणारी, सोबतच तुम्हाला सांगितलं मी पितृदोष, ग्रहपीडा, वास्तुदोष आणि सोबतच आपल्या आयुष्यातले वाईट जे काही, अ, म्हणतात ना संकट आहेत, त्रास आहे ते सुद्धा दूर करण्याचं काम हे क-, ही पोथी करत असते. जर आपण नित्य नियमाने जर आपण घरात रोज जरी पठण केली तरी सुद्धा त्याचे चांगले फळ प्राप्ती आपल्याला होत असते. तर विष्णू सहस्त्रनाम या पोथीमध्ये बघा दहा रुपयाची पोथी आहे, पण याच्यामध्ये तीन गोष्टी आहेत. एक व्यंकटेश स्तोत्र आहे, सोबत विष्णू सहस्त्रनाम आहे आणि तिसरं म्हणजे विष्णू सहस्त्रनामावली सुद्धा आहे. बघा एका पोथीत समजा तीन तीन गोष्टींची सेवा होणार आहे, त्यामुळे नक्कीच ही पोथी आणून घ्या, अतिशय उपयुक्त ठरणारी आहे. खूप जण प्रत्येक गुरुवारी श्री श्री हरी विष्णूचं स्मरण म्हणतो सुद्धा दिवस जो आहे गुरुवार, तो श्री हरी विष्णूचा सुद्धा असतो. त्यांच्या स्मरणात सुद्धा गुरुवारी विष्णू सहस्त्रनाम वाचलं अतिशय फलदायी ठरलं म्हणजे मानलं जातं. कारण की डोक्यावरचं कर्ज निवारण करायचं असेल, लक्ष्मी प्राप्ती व्हावी असं वाटत असेल, धनवृद्धी व्हावी असं वाटत असेल, सोबत इच्छापूर्ती व्हावी असं वाटत असेल, कुठली इच्छा असेल मग ती ती जर व्हावी असं वाटत असेल तर नक्कीच रोज घरामध्ये श्री विष्णू सहस्त्रनाम जर पठण केलं न चुकता, किंवा गुरुवारी किंवा आपण रात्री जन्माष्टमी म्हणजे ठीक रात्री बारा एकोणचाळीसच्या नंतर सेवा म्हणून जर आपण केली तर अतिशय आपल्याला ती फलदायी ठरणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने उद्या ठीक बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर श्री विष्णू सहस्त्रनाम घरामध्ये पठण करायचंच आहे. सोबत व्यंकटेश स्तोत्र सुद्धा पठण करायचं आहे. आणि तुमच्या तुमच्याकडे जर आता बघा आपल्या घरामध्ये तर उद्या तुळशी पत्र तर असणार आहेतच, आपल्या अंगणामध्ये सुद्धा तुळशी आहे, पण आपल्याला माहिती आहे जन्माष्टमी आहे, त्या दिवशी चुकून सुद्धा तुळशीचे पत्र किंवा तुळशी पत्र तोडू नका, पान तोडू नका, विकत आणा वाटलं असं तुम्ही आजच आणून घ्या विकत, जेणेकरून तुम्हाला उद्या तुळशीला आपल्याला म्हणतात ना किंवा कुठलाही त्रास द्यायचा नाही आहे, पानं तोडायची नाही आहेत आणि पाणी सुद्धा घालायचं नाही, कारण की तिचा सुद्धा उपवास असतो बाळकृष्णासाठी, श्री विष्णूंसाठी. त्याच्यामुळेच तुम्हाला सांगते आहे, कारण की बाळकृष्णांना आणि श्री विष्णूंना तुळस ही खूप जास्त प्रिय देखील आहे. आणि आपण जर आता समजा श्री आता श्री विष्णू सहस्त्रनाम जी आहे ती एकतर्फी आपण बाळकृष्णाच्या जन्मोत्सवाला का वाचावी, कारण की जे श्री हरी विष्णू आहे त्यांचा म्हणतात ना महाअवतारातला आठवा अवतार हे श्री बाळकृष्ण आहे. त्याच्यामुळे आपल्याला जी काही आपण बाळकृष्णाची सेवा अर्चा करू ती सगळी काही विष्णूंपर्यंत पोहोचणार आहे आणि नक्कीच आपली सगळ्या काही इच्छा पूर्ण होणार आहेत. म्हणून नक्कीच उद्या ठीक आपल्याला बारा एकोणचाळीस नंतर आपला विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनामावली ह्या तुम्हाला पठण करायचे आहेतच. आता तुमच्याकडे बघा, आता खूप जण काय करतात, एक हजार तुळशी पत्र सुद्धा वाहतात, ज्यांची मनोभावे श्रद्धा असते बाळकृष्णावर ते एक हजार पत्र तुळशी पत्र वाहतात, कोणी कोणी अकरा, एकवीस, एकशे आठ पत्री वाहतात. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली याच्यामध्ये पूर्ण दिलेली आहेत एक हजार नावं, ती पठण करून तुम्हाला तुळशीपत्र वाहायचं असेल आणि तुम्हाला तेवढी तुळशीपत्र जर नाही भेटली, पानं नाही भेटली तर काही चिंता करायची नाही. एक पान घ्या आणि प्रत्येक म्हणजे हातामध्ये ठेवा आणि एक हजार नावं पठण करा आणि त्याच्यानंतर ते जे शेवटी पान आहे शेवटच्या नावाला ती तुम्हाला कृष्णा बाळकृष्णाला तुम्हाला मूर्तीला किंवा विष्णूंना ते अर्पण करायचं आहे तरी सुद्धा चालेल. नक्कीच ही सेवा करायची आहे, अतिशय प्रभावी सेवा आहे. आपल्या गुरुमाऊली सुद्धा सांगतात, ज्या घरामध्ये विष्णू सहस्त्रनाम, मी खरं सांगते तुम्हाला, जर तुम्ही सहा महिने रोज बारा वेळेस विष्णू सहस्त्रनाम जर पठण केलं दिवसभरामध्ये, सहा महिने रोज बारा वेळेस विष्णू सहस्त्रनाम पठण केलं तर इहलोकामध्ये इहलोकी कीर्ती प्राप्त होते, मोक्ष प्राप्ती होते, म्हणजेच तुम्हाला सर्व काही प्राप्त होतं, सर्व इच्छा पूर्ण होतात, सर्व दोष दूर होतात आणि आपले प्रारब्धाचे जे काही वाईट कर्म आहेत ते सुद्धा आपले नष्ट होतात. एवढं पॉवरफुल आहे विष्णू सहस्त्रनाम. त्यामुळे नक्की सांगते, चातुर्मास देखील सुरू आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्या सेवा नक्कीच खरं सांगते तुम्हाला करायला पाहिजे. मी तुम्हाला खोटं सांगणार नाही. ज्या वेळेस म्हणतात ना किंवा म्हणतात की बा घर होण्यासाठी, स्वतःचं घर होण्यासाठी सुद्धा आपल्याला ठीक रात्री बारा वाजता विष्णूंचं म्हणतात ना सेवा दिली जाते, ती म्हणजेच काय विष्णू सहस्त्रनाम पठण करण्याची, व्यंकटेश स्तोत्र पठण करण्याची, ही मी सुद्धा केलेली आहे. म्हणून तुम्हाला सांगते, मला सुद्धा अनुभव आलेला आहे, तुम्ही सुद्धा करून बघा, तुमच्या ज्या काही इच्छा असेल त्या नक्कीच तुमच्या पूर्ण होतील. आणि ज्यांना कोणाला रोज पठण करते रोज सुद्धा पठण करू शकतात, नक्कीच तुम्हाला मी सांगते. आता ह्या तीन गोष्टी जर करायच्या आहेत तर सोबतच तुम्हाला आता गीतेची अठरा नावं सुद्धा तुम्हाला उद्या रात्री सेवा म्हणजे जन्मोत्सव साजरा झाला की या सेवेसोबत तुम्हाला गीतेची अठरा नावं सुद्धा पाठ करायची म्हणजे वाचायची आहे. तर ती तुम्हाला कुठे भेटेल तर नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटून जाईल. बघा ही नित्यसेवेची पोथी आहे, याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. पान नंबर एकशे चौसष्ट आहे, याच्यामध्ये तुम्हाला भेटून जातील नावं. ती नावं काय आहेत तुम्हाला सांगते. तर गीता गंगा गायत्री सीता सत्या सरस्वती ब्रह्मविद्या ब्रह्मवल्ली त्रिसंध्या मुक्त गेहिनी अर्धमात्रा चिदानंदा भवग्नी भव भयनाशिनी वेदत्रयी परा अनंता तत्वार्थ ज्ञान मंजिरी. ही आहेत अठरा नावं. जास्त काही वेळ लागला का पाच मिनिटं मोजून लागली. ही तुम्हाला नावं पठण करायची आहेत. मुलांकडून सुद्धा उद्या पठण करून घ्या, सहपरिवार प्रत्येकाने. मी एक सांगते बा, एकट्याने सगळ्या काही सेवा करू नका, ह्या सगळ्या एकट्या जास्त वेळ लागू शकतो, कारण की उशिरा रात्रीपर्यंत त्या सेवा करायच्या असतात. तर मी सांगेल तुम्हाला की घरातल्या प्रत्येकाने मिस्टरांना थोडीच एक एक सेवा द्या, मुलं मोठी असेल तर त्या मुलं वाचत लिहित असेल तर त्यांना एक सेवा द्या, नाव वाचायला लावा त्यांना. भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय सुद्धा आपल्याला उद्या वाचायचा आहे, तो सुद्धा तुम्हाला इथे प्राकृतमध्ये, मराठीमध्ये आणि संस्कृतमध्ये दिलेला आहे नित्यसेवेच्या पोथीमध्ये. तर मुलांना एखादी सेवा द्या, त्यांच्याकडून पण सेवा घडेल, सोबतच तुम्ही एखादी सेवा घ्या. अशा प्रकारे तुमच्याकडून सगळ्या सहपरिवाराकडून त्या सेवा घडतील आणि एक छान असं घरामध्ये वातावरण छान होईल. आणि घरामध्ये खरंच सांगते, या सर्व काही गोष्टी आपल्या येणाऱ्या मुलांना सुद्धा कळल्या पाहिजेत, त्यांना सुद्धा जागं ठेवायचं, असे ते मुलं जागतातच ना, तर अशा गोष्टींच्या वेळेस नक्कीच आवर्जून त्यांना कळल्या पाहिजे आपली संस्कृती काय आहे, गोकुळाष्टमी काय असते. कारण की मुलांना आजकाल फक्त टीव्हीवरती दहीहंडी आणि गोपाळकाला हेच एवढ्या गोष्टी माहिती आहेत सर्व काही, या सुद्धा गोष्टी त्यांना कळलं पाहिजे. आध्यात्मिक वातावरण जर घरात व्हावं, मुलांवर छान संस्कार व्हावे वाटत असेल तर नक्कीच या गोष्टी मुलांसोबत सहपरिवाराने करा. बघा किती छान घरामध्ये वातावरण तयार होतं. आता ह्या तर गोष्टी तुम्हाला सांगितल्या की बा अठरा नावं आणि भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय. सोबतच तुम्हाला जर श्रीकृष्ण जयंतीचा जर तुम्हाला जन्मोत्सवाची जर कथा मिळाली तर ती कथा सुद्धा तुम्ही उद्या वाचा, आठवणीने पाळणा म्हणायला विसरू नका. आणि सोबतच तुम्हाला आरती देखील करायची आहे, ती तुम्हाला युट्यूबला वगैरे कुठे भेटून जाईल. आता विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला एक सांगेल की संस्कृतमध्ये आहे, ते मराठीमध्ये नाही तर संस्कृतमध्ये आहे. ज्यांना कोणाला संस्कृत वाचता येत नाही त्यांनी काय करायचं, युट्यूबला लावून द्यायचं, थोड्याशा रात्री लावायचं आहे, रात्री ते आपल्याला ऐकायचं आहे युट्यूबवरती, तर काय करायचं, थोड्याशा नाजूक आवाजामध्ये, कोणाला त्रास होणार नाही शेजारी पाजारी, अशा प्रकारे तुम्ही आवाज ठेवायचा आहे युट्यूबला किंवा मोबाईलवर लावायचं आणि फक्त तिथे हात जोडून स्मरण करायचं विष्णूंचं, श्री बाळकृष्णांचं, आणि ते विष्णू सहस्त्रनाम ऐकायचं. विष्णू सहस्त्रनाम ऐकल्याने सुद्धा आपले दोष दूर होतात, एवढं पॉवरफुल आहे. म्हणून तुम्हाला मी सांगते की नक्कीच आवर्जून या सेवा करायला विसरू नका.
आणि सोबतच तुम्हाला दिवसभरामध्ये होईल तेवढं जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय. आणि अजून एक सांगेल, ज्यांना सहस्त्रनामावली म्हणत म्हणत ज्यांना ना तुळशीचं पान अर्पण करणं शक्य नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय म्हणून जरी तुम्ही अकरा एकवीस एकशे आठ तुळशीपत्र जरी अर्पण केली तरी सुद्धा चालेल. एक पत्र जरी तुम्ही अर्पण केलं तरी सुद्धा चालणार आहे. पण या अत्यंत प्रभावी ज्या सेवा तुम्हाला सांगितलेल्या आहेत <clears throat> Vishnu Sahasranama आणि नित्यसेवेमधल्या पोथीमधल्या सेवा नक्कीच करा, विसरू नका, कारण की खरंच सांगते तुम्हाला अतिशय प्रभावी सेवा आहेत. बाकीच्या गोष्टी तर आहेतच आपल्या आयुष्यामध्ये, पण सोबतच या सुद्धा सेवेला महत्त्व द्या. मी खरंच सांगते, परमपूज्य गुरुबांनी सांगितलेलं आहे विष्णू सहस्रनाम ज्यांच्या घरामध्ये रोज संध्याकाळी पठण होतं, एक वेळ जरी तुम्ही रोज पठण केलं तरी सुद्धा तुम्हाला त्याची छान अनुभूती येऊ शकते. इच्छा पूर्ण होतात, जर तुमच्या डोक्याचं कर्ज कर्ज निवारण होतं, आर्थिक प्रगतीचे मार्ग सापडतात, नंतर तुमच्या आयुष्यात ज्या काही तुम्हाला गोष्टी हव्या त्या सगळ्या काही गोष्टी तुमची इच्छापूर्ती देखील होते. सोबत पितृदोष, ग्रहपीडा सगळं काही दूर होतं. श्रावण महिना चालू आहे, पुण्य संचयाचा काळ आहे, त्यामुळे याद्वारे आपल्या आयुष्यामध्ये पुण्य देखील आपलं म्हणजे पुण्याचं गाठोडं देखील आपलं वाढत जाईल. तर नक्कीच या सेवा करायला उद्या विसरू नका आणि सोबतच सहपरिवाराने या सर्व गोष्टी करायला विसरू नका. आणि ज्यांना कोणाला ठीक रात्री म्हणतात ना सकाळी कोणाला उठून लवकर लवकर जॉबला जायचं असतं तेव्हा त्यामुळे लवकर झोपावं लागतं, तर अशांनी काय करायचं, शनिवारी गोकुळाष्टमी आम्हाला गोपाळकाला आहे त्या दिवशी जर तुम्ही सेवा केली या थोड्याफार तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. फक्त मनामध्ये श्रद्धा आणि भाव ठेवा आणि मनोभावे श्रद्धेने सेवा करायला विसरू नका. आणि ज्यांच्या घरामध्ये पाळणा धार्जिन नाही आहे किंवा पाळणा यथाशक्ती म्हणतात ना, पाळणा सुद्धा आणायचा खूप महाग पडतो, तर नक्कीच तुम्ही काय करा, देवघराला दोन खांब असतात बघा असे, तिथे तुम्ही एक छान छोटीशी ओढणी जरी बांधली, आपण घरी बघा झोळी बांधतो लहान बाळाला, त्या पद्धतीने जरी बांधली, अभिषेक करून त्याच्यामध्ये पाळणा त्या झोळीमध्ये जरी ठेवलं बाळकृष्णाला, झोका दिला, पाळणा घातला तरी सुद्धा चालणार आहे. त्यामुळे नक्कीच कुठल्या अवघड गोष्टीमध्ये पडू नका की हेच पाहिजे तेच पाहिजे, मग हे नाहीये तर मग ते सेवा नाही करणार, जन्मोत्सव साजरा नाही करणार, अशा काही गोष्टी करू नका. यथाशक्ती सर्व काही गोष्टी करा, फक्त मनामध्ये श्रद्धा ठेवा. स्वामींची सुद्धा सेवा करायला विसरू नका. स्वामींची सुद्धा नित्यसेवा रोज चालू ठेवायची आहे, पंचमहायज्ञ देखील आपल्याला चालू ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.